नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. विधिमंडळामध्ये अधिवेशन चालू आहे अर्थसंकल्पीय महाराष्ट्रात. परवास अर्थसंकल्प पण सादर झाला. प्रत्यक्ष वक्तव्यातून आणि अर्थसंकल्पात जी काही तरतूद केली त्या दोन्हीतूनही अर्थमंत्री उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ह्या तिघांच्या बोलण्यातून, वक्तव्यातून, त्यांच्या आत्मविश्वासातून हे ठामपणे समोर आलेलं आहे की दोन ज्या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा तो होतोय आणि त्याला जोडणारा परभणी म्हणजे नांदेड, परभणी आणि जालना हा समृद्धी मार्ग महामार्गाला जोडणारा प्रकल्प आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शक्तीपीठ ह्याच्या बाबतीतली काही एक ठामठोक भूमिका शासनाची समोर आलेली आहे. आणि हा जो प्रत्यक्ष फटका जे कासावीस झालेले आहेत विरोधक किंवा ह्या सगळ्याच्या एकूण विकास विरोधक त्यांना तो बसलेला आहे. हे आम्ही का म्हणतो ते तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अगदी मी जुनं उदाहरण तुम्हाला सांगतो. Mumbai Pune एक्सप्रेस वे जेव्हा तयार होत होता तेव्हा पहिल्यांदा युती शासन सरकार सत्तेवरती आलेलं होतं. 1995 ते 99ची गोष्ट आहे. गडकरींनी तो अतिशय महत्त्वाचा असा प्रकल्प आणि प्रत्यक्ष करून दाखवला. तेव्हा सगळ्यांनी केलेले विरोध तुम्ही तपासून पहा. पर्यावरणाला विरोध कसा आहे, त्या भागातल्या काही वनस्पती आहेत त्यांना कशी हानी पोहोचेल, काही प्राणी कसे आहेत, कीटक कसे आहेत, काय वाटेल ते सगळं सांगितलं गेलेलं होतं. म्हणजे इतका आरडाओरडा त्याच्यावरती केला होता. आज परिस्थिती अशी आहे की त्या समृद्धी त्या एक्सप्रेस हायवेला Mumbai Pune ला अजून एक त्याच्यातली मिसिंग लिंक आहे आणि असंख्य गोष्टी. पण आता असं कोणीच म्हणत नाहीये की फार वाटोळं झालं आणि गेल्या 30 वर्षामध्ये समृद्धी महामार्ग त्या एक्सप्रेस वेमुळं कसं तोटा झाला. उलट Mumbai Pune प्रचंड प्रमाणामध्ये कमी, म्हणजे अंतर कमी झालं. कितीतरी प्रकल्प हे त्या रस्त्याला लागून, म्हणजे जेणेकरून Mumbai मध्ये करायची गरज नाही, आपण पुण्याच्या बाहेरच्या भागामध्ये करू जेणेकरून Mumbai पर्यंत पोहोचता येऊ शकेल. तसंच उलटं सुद्धा, म्हणजे एक्सप्रेस वेनी 30 वर्षापूर्वी असा एक पायंडा समोर घालून दिला होता, असं एक मॉडेल प्रारूप सिद्ध करून दाखवलं होतं की जेव्हा केव्हा अशा पद्धतीच्या रस्त्यांची कामं होतात तेव्हा तिथल्या विकासाला चालना मिळते. दुसरा प्रकल्प होता समृद्धी महामार्ग. समृद्धीवरती सगळ्या वाईट पद्धतीनं टीका करून झाली. तेव्हाचे जिल्हाधिकारी त्याच्यावरती प्रकल्प अधिकारी म्हणून नेमले होते राधेश्याम मोपलवार, त्यांच्यावरती आरोप करून झाले. देवेंद्र फडणवीसवर करून झाले. तेव्हा एकनाथ शिंदे हे बांधकाम मंत्री होते, त्यांच्यावर करून झाले. वर्तमानपत्राने अतिशय घाणेरडी अशी मोहीम चालवली. अगदी महाविकास आघाडीच्या काळामध्ये वाशिमच्या जवळचा एक पूल कसा कोसळला आणि काय बांधकाम कसं खराब, हे सगळं झालं. त्याचा पहिला टप्पा शिर्डीपर्यंत जेव्हा सुरू झाला तेव्हा अपघात कसे व्हायला लागले, सरळ रस्ता असल्यामुळे सगळं वाटल ते आरोप करून झाले.
आज परिस्थिती अशी आहे की शेवटचा टप्पा शक्यतो ह्या महिन्यात किंवा फार तर पुढच्या महिन्यामध्ये खुला होतो आहे. म्हणजे पूर्णपणे Nagpur पासून जाऊन तुम्ही Mumbai च्या दरवाजापर्यंत, कारण की Mumbai च्या आतल्या ट्रॅफिकचे पुन्हा प्रश्न वेगळेच आहेत, तो मुद्दा वेगळा. आणि ते कमी पडलं म्हणून की काय, nashik पासून किंवा सिन्नरपासून इगतपुरीकडे जाणारा जो रस्ता आहे किंवा इगतपुरीपासून पुढे वाढवण बंदराकडे जाणारा जो रस्ता आहे त्याच्यातून ह्या समृद्धी महामार्गाचा फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्याला जोडल्या जात आहे वाढवण बंदराला. वाढवण बंदराची कॅपॅसिटी कशी वाढणार आहे, पोर्ट ते मोठं कसं होणार आहे आणि त्याच्यातून सगळ्या निर्यातीला चालना कशी भेटेल, हे विषय समोर आलेले आहे. आत्ताचा देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात उपस्थित केलेला मुद्दा मी तुमच्या समोर ठेवतोय. शक्तीपीठ महामार्गावरती वाटेल ते आरोप केले गेले. 1000 बाधित शेतकऱ्यांनी कोल्हापूरमधले आमची परवानगी आहे ह्याचं पत्र कसं दिलं जातं जेव्हा खुलासा स्वतः मुख्यमंत्र्यांनी केला आणि सगळ्यांचे काय बोटच काय 10च्या 10 बोटं तोंडात घालून घ्यायची वेळ आली. आम्ही वारंवार हा मुद्दा उपस्थित करत आलेलो होतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कधीही कुठलाच शेतकरी असं म्हणत नाही की मला शेतीला चिटकून राहायचंय, कारण की त्याला पर्यायी दुसरे व्यवसाय उपलब्ध आहे. शेतीच्या बाबतीतली सगळ्यात मोठी अडचण आहे की जेव्हा शेत जमीन ही सरकार अधिग्रहित करतं तेव्हा त्याचा पुरेसा मोबदला भेटत नाही. इतकाच मुद्दा आहे फक्त, कोणीही शेतीला चिटकून राहिलेलं नाहीये. हा जो सगळा भ्रम असतो ना की मग सगळी शेती विकली तर करायचं काय, शेतकऱ्याला पैसे आले तर तो दारूमध्ये आणि बायकामध्ये घालवेल, असे वाक्य आहेत या सगळ्या डाव्यांचे. आमचं म्हणणं आहे की कोणाची संपत्ती त्याची संपत्ती, त्याचं त्यांना काय करावं त्याचं त्याला शहाणपण आहे. शहरामधल्या एखाद्या माणसानं त्याचा प्लॉट विकला म्हणजे काय तो दारूमध्ये आणि बायकांमध्ये पैसे घालतो काय? कोणाही माणूस त्याच्याकडे पैसे आल्याच्या नंतर त्याचा विनियोग कसा करावा ह्याची त्याला किमान विवेक बुद्धी असते, तर्कबुद्धी असते, कसं काय करावं काय नाही ते. अगदी थोडेसे मोजके 5-25 2-4-5% विकृत लोक सोडले तर बहुतांश लोकांना त्यांच्याकडच्या ज्या साधन संपत्ती आहे त्याचं काय करावं ते कळत असतं, म्हणून तर समाज चालू आहे. तुम्ही जेव्हा असं म्हणायला लागलात की ह्या कोल्हापूरमध्ये जो प्रचार केला गेला की शेतकऱ्यांच्या बागायती जमिनी घेऊन जा, बागायती जमिनीचं तरी उत्पन्न असून असून असं केवढं उत्पन्न आहे? आम्ही तर हा मुद्दा वारंवार उपस्थित करायला लागलो. कोरडवाहू आणि बागायतीमध्ये फरक काहीच नाही, त्याची बिन पाण्याने होती आणि हिची पाण्याने होती, हजामत तर दोघांची ठरलेली असं आमच्या शेतकरी संघटनेतली मांडणी आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणचे बाग बरं, ह्या सगळ्याच्या बाबतीतल्या मुद्दा मोबदल्याचा आहे मी कबूल करतो आणि हे आम्ही आधीपासून मांडत आलेलो आहोत. जोपर्यंत त्याला समाधानकारक मोबदला मिळणार नाही तोपर्यंत त्याचा विरोध संपणार नाही. ही सरळ साफ स्वच्छ सूर्यप्रकाशा इतकी गोष्ट स्पष्ट आहे. बाकी हे जे सगळं सांगतायत त्या पद्धतीनं काहीही कोणाचं शेतीमध्ये अडकलेलं नाहीये. सगळ्यांना पर्याय तसा असला असतं तर लोकांनी खरं तर ही अट काढून टाका ना. शेती जर एवढी चांगली आहे तर फक्त ज्याच्या नावावर सातबारा आहे त्यालाच शेत जमीन घेता येते, ही अट काढून टाका. कुणालाही शेत, जसं एखाद्या शहरातली जमीन NA केलेली जमीन कुणालाही खरेदी करता येते, त्याच पद्धतीने कुणाही माणसाला शेत जमीन खरेदी करता येते अशी अट म्हणजे असं का नाही?
आज शेतजमीन खरेदी करायचं म्हणलं तर ज्याच्या नावावरती आधीचा सातबारा आहे त्याला शेतजमीन खरेदी करता येते, ज्याच्या नावावरती सातबारा नाही त्याला शेतजमीन खरेदी करता येत नाही. बहुतेक जणांना माहिती नाही ही गोष्ट. जर शेतजमीन इतकी फायद्याची आहे, जसं बाकीच्या ठिकाणी एखादा जमीन खरेदी केली जाते, NA केलेली, आणि त्या ठिकाणी उद्योग उभा राहतो, त्याला बंधन नसतं. पण शेतीला बंधन आहे. म्हणजे जो जन्मजात शेतकरी आहे त्यानं शेती करावी असं तुम्ही त्याच्या डोक्यावरती पारंपरिक जोखड असं लावून टाकलेलं आहे, सगळं घालून टाकलेलं आहे, त्याला जोखडात अडकून टाकलेलं आहे. आणि जो प्रत्यक्ष शेतीमध्ये त्याला तुम्ही बाहेर पडू देत नाहीत, वेगवेगळे कारणं सांगून, शेती कशी आई आहे, काळ्या मातीची सेवा कशी आहे, आणि हे सगळे सांगणारे बदमाश, या सगळ्यांचं उत्पन्न शेती नसलेल्या याच्यातून येतं. तुम्ही मला एक तरी माणूस असा दाखवा की जो 100% शेतीवरती अवलंबून आहे, तो असं म्हणतो आहे की मला शेती सोडायची नाही. शेती करा, शेती चांगली, शेतीचं उत्पन्न असन, शेतीवरच्या ज्या काय सक्सेस स्टोऱ्या लिहिणारे जे पत्रकार आहेत ना, हे सगळे, या सगळ्यांचं उत्पन्न शेतीबाह्य आहे. एक तुम्ही मला असा माणूस दाखवा की ज्याचं 100% उत्पन्न शेतीतलं आहे आणि तो शेतीचं कौतुक करतोय आणि दुसऱ्यांनी पण शेती करावं असं सांगतोय. तुम्हाला असं कधीच आढळणार नाही. विधिमंडळामध्ये स्पष्टपणे अधिग्रहणाची कशी सगळं हे सुरू झालेलं आहे प्रक्रिया, हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, त्यांना धन्यवाद. नंबर 2, समृद्धी महामार्गाला जोडणारा नांदेड परभणी जालना हा जो प्रकल्प आहे त्याच्या बाबतीमध्ये स्पष्टता आली, धन्यवाद. समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा तर खुला होणारच आहे, पण त्याला जोडून इगतपुरीपासून वाढवण बंदराकडे जाणारा रस्ता तोही प्रकल्प मार्गी लागतो, ह्याच्याबद्दलही स्पष्टता आली, त्याच्याबद्दलही धन्यवाद. महाराष्ट्रातल्या विकास कामांच्या संदर्भामध्ये काही एक स्पष्ट भूमिका मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी विधिमंडळात मांडली, बाहेरही पत्रकारांच्या समोर मांडली, अर्थसंकल्पात तरतूद केली. ह्या सगळ्यामुळे विकासाच्या बाबतीतलं एक सकारात्मक असं चित्र तयार होण्यास मदत होईल. बघूयात पुढं काय करतो, काय होतं ते. हे जे आज अंध विरोधक म्हणतो, जसे अंधभक्त आहेत तसे अंध विरोधक आहेत, की महामार्ग कसे शेतकऱ्याच्या उरावरून चाललेले आहेत, हे नुसतं म्हणणं आहे. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की जे प्रत्यक्ष बाधित शेतकरी आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांची मतं तुम्ही कोणीही जाणून घ्या. माझं तर खुलं आव्हान आहे, ज्याची प्रत्यक्ष जमीन गेली, ज्याची जमीन जाणार आहे त्याची मतं तुम्ही स्पष्टपणे जाणून घ्या. तुमच्या आजूबाजूला माझ्यासारख्यावर सुद्धा विश्वास ठेवू नका. त्यांचं काय मत आहे ते तुम्ही समजून घ्या आणि त्याच्याप्रमाणे तुमचं मत ठरवा. इथेच थांबूयात. धन्यवाद.